आता आपला लग्न झाला, मोठ्या मुश्किल बायकोही भेटली. म्हणलो होतो आता या जन्मात तरी आपलं लग्न होते का नाही रे बाबा, पण जमला आपला गाव, लग्न झाला आता. पण बायकोनं साला तो धंदा सोडायला लावला ना, बहुत बेकार झाला. त्या धंद्यामध्ये मस्त मजा होती. आता नाही का नवीन धंदा सुरू करायला लागला. आता नवीन धंदा सुरू करायचा तर जडीबुटीचा धंदा सुरू केला आता धंदा. का करायचा? अरे पण ती माझी बायको माझ्या मांग मांग जाते, हे कोटी लटकली? अबा का हो?
आई ग.
अबा का झाला, येल पाडून राहिलीस ना?
तुम्ही मला एकटीला सोडून असे निघून आला.
अबा तू तर माया समोर समोर होतीस ना, मांग कशी राहिलीस मग तू?
मला डॉक्टरांनी हळू चालायला सांगितलं ना.
बरोबर आहे, डॉक्टरनं तुले हळू चालायला सांगलं. साला मी बहुत आनंदित होतो.
मग?
हो हो, बरोबर आहे, ह्याच तर गोष्टीसाठी आनंदित होतो मी. <laughs> मला सांग, कोणता महिना सुरू आहे?
काय? 12वा.
12वा महिना सुरू आहे? अहो कॅलेंडरचा नाही ना, ह्या आपल्या अंडरग्राऊंड बाळाचा महिना म्हणत आहो.
तिसरा.
वा रे, डॉक्टरनं का सांगलं?
काय?
6-7 महिन्याचा महिने झाले का मग हळूहळू चाला आता. तू आपली आतापासूनच हळूहळू चालायला लागली. अरे त्याची आता अजून का झाला, अजून येल पाडून राहिली.
मला ना आवड पडली.
<laughs> बरोबर आहे, बाईले दिवस राहिले नाही का, तर तिला असं आवडच पडते. आंबट खाऊसा लागते, चिंबट खाऊसा लागते, आलू खाऊसा लागते, बोंडा खाऊसा लागते.
नाही नाही नाही, मला ना मटण खावीशी वाटते.
जगातली पहिली बायको पाहिलं रे बाबा हे. आंबट चिंबट खाऊसा लागते, आलू बोंडा समोसा खाऊसा लागते, हे इले मटण तिरुसा लागते.
मला मटण पाहिजे.
एक काम करू, आपल्याकडे एक नाही का आयडिया आहे, आयडिया.
काय? कसली आयडिया?
आपण नाही का आपल्या बाळाला फोन लावून पाहू.
लागलं तर मग लावा ना.
हा, एक काम कर, तू अशी कर.
हा. अशी करू?
हा, मी टाकतो.
केली. काय?
तुझ्या हातात हात टाकतो म्हटलं.
आई ग.
यानं काय होतं?
थांब, दाखवतो काय होतं.
दाखवतो ना.
का दाखवता का? बापरे.
कवरेज येते, कवरेज.
असं म्हणजे असं पकडलं तर कवरेज येते?
हा.
म्हणून लग्न झालेले जवान पोरं पोरी असे धरधर हिंडतात मोहल्ल्यामध्ये.
त्याचा कवरेज आला पाहिजे ना. एक काम.
काय?
तीन डंडे आल्या, तीन. हालू नको ना, डंडे गायब होतात ना. अरे, असं कानात बोट टाकून कडाडण्याने वाजवीन का नाही? लागला! अरे, फोन लागला म्हणत होतो.
हा.
गेला ना कवरेज आता.
तुम्हीच म्हटलं लागला तर म्हणून काय लागला का बाबा? मी तिकडे उधळून पडली.
पुऱ्या डंड्या गोल झाल्या. पकड.
काय?
हात म्हणलो.
हा.
माझा नाही.
हा.
आपला असा पकड.
अच्छा, कमरेवर हात पकडू. हा.
हा, मी टाकतो. हात टाकतो म्हणलं.
हा.
हालू नको, डंड्या गोल होतील. हा, हा, हा. लागला, लागला.
लागला?
हॅलो बापू. का रे बेटा? अबे, इल इल नको करू बे. हा, इल इल काऊन करतो बेट्या? हा, हा. का मा? हा, हा, हा. हा, हा, हा. आलू बोंडा समोसा खाऊसा लागते. अच्छा, नाही? हा, का तर का? अच्छा, लाडू न जलेबी पाहिजे. हा, हा, हा. ठीक आहे, ठीक आहे बेटा. तुले लाडू न जलेबी पाहिजे ना, तुझ्या मायले मटन पाहिजे, मटन. का? मटन नको खाऊ देऊ? खाऊ दे बापू. मटन नको खाऊ देऊ म्हणते बापूले. हो, मम्मी मटन खाईल तर मी शिकराले कुठे जाईल म्हणते.
बाप रे, पोटामध्ये आहे तरी याला एवढा विचार आला.
मग?
नाही, ह्या जगामध्ये येईल तर हगणारी मुक्त अभियान चांगल्या पद्धतीत राबवेल.
हा, पोरगा कोणाचा हो? हा. थांबणार आहे, थोडा वेळ थांबणार आहे. हा बापू, इल इल नको करू, थांब ना थोडा वेळ. <laughs> बेटा, कसा 9 महिने राहशील बेटा? हा, हा, हा. थांब, थांब, इल इल नको करू. हा बापू, मी एक काम करतो, तुले लाडू न जलेबी SMS न पाठवतो, तू इनबॉक्समध्ये जाऊन खाऊन टाक. हा, जा बेटा, जा, पाहिलं जाईल. हा. मम्मीशी बोलतोस का? धर, हा. धर, बोल बा त्याच्याशी.
हॅलो बापू.
आता काय झालं बा?
तुम्ही डायल केलेला नंबर बिझी आहे म्हणते.
बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? आता मी त्याला लाडून जलेबी SMS न पाठवलो का नाही, तर तो इनबॉक्स मध्ये जाऊन खात असेल का नाही?
हा. नाही नाही, मला बोलायचं आहे, मला बोलायचंय.
तर तो बिजी नाही राहील तर का राहील? अरे तर थांब, पकड हात असा.
काय? हा हा,
अजून लावतो.
लाव.
हालू नको ना, डंड्या गोला होते. टाकला. हा, धर बघ.
हॅलो बापू,
अरे तर काय झाला, येर पडते काय?
तुम्ही डायल केलेला नंबर अस्तित्वात नाही म्हणते.
तपासून पाहा म्हणते.
मग
साला आताच तर डोळ्यात नसे डॉक्टर म्हणता.
नाही नाही,
मस्त तपासलो तर होता ना. <laughs> मी गंमत करत होतो तुझी.
कायची गंमत?
मला सांग, तुला मुलगा पाहिजे की मुलगी पाहिजे?
मला मुलगी पाहिजे.
नाही नाही, आपल्याला पोरगा पाहिजे.
मुलगी, मुलगी.
अरे मुलगा, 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 मुलगा.
अहो, मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी.
मोठा प्रकाशच देते दोनही घरी. हा, मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी.
म्हणजे काका प्रकाश म्हणजे?
काय प्रकाश देते? अव ते 18-19 वर्षाची, 20 वर्षाची पोरगी झाली तर तिकडं नाकाने मुस्काड बांधते, तिकडं चौकामध्ये जाते, तिकडून एखादा जवान पोरगा येते, त्याच्या गाडीवर बसते, भुर्र नेली फिरते.
हा,
मोठा पोरगा. अरे मुलीपेक्षा मुलगा बरा, अना सोबतो खरा, वंशाचा दिवा खरा.
हा,
हा
बापरे, नाही चांगलाच तुमचा वंशाचा दिवा खरा आहे.
हा
हा? नाही, थोडासा जवान झाला, 16-17 वर्षाचा झाला तर घरची गाडी धरते, टोटो टोटो म्हणून मोल्यामध्ये हिंडते. हा, जवान पोरावर लाईन मारते तर मारते, गुडघ्या बायावरही मारते.
पोरगा.
पोरगाव म्हणून म्हणते मुलापेक्षा मुलगी बरी.
बरं, एक काम करू, आपण शहरातल्या डॉक्टरकडे जाऊ आणि गर्भलिंग चाचणी करून टाकू. अरे मग का पोरगा असेल तर घेऊन, पोरगी असेल तर काढून टाकू.
हे बघा, मी काय म्हणते, मुलगा मुलगी मला काही चालते, पण गर्भलिंग चाचणी नाही करू. अहो, तुम्हाला माहित नाही का, गर्भलिंग चाचणी करणं कायद्यानं गुन्हा आहे. काय झालं?
काय झाला, मी पागल झालो
वाटलं आता तसा.
असं का?
हा,
अरे मी तुझी गंमत करत होतो.
कसली?
मला पण माहिती आहे की गर्भलिंग चाचणी करणे कायद्याने गुन्हा आहे आणि मी एखाद्या गर्भकाचं पाप आपल्या माथ्यावर लावून घेणार आहे का?
बरं
मुलगा असो वा मुलगी, आपण त्याला दोघंही सांभाळू. मग मस्त पाळणा गिळणा म्हणू, त्याला पाळण्यात झुलवू, आहे की नाही?
बरं,
मस्त लाड करू, चुंबा करू, आहे की नाही?
ठीक आहे.
बरं एक काम करा, तू मला ते धंदा सोडायला लावलीस, आता मी नवीन धंदा सुरू केलो.
काय? हो, दारूचा. कुठला धंदा सुरू केलाय तुम्ही?
जडीबुटी, जडीबुटी.
कुठून आणले त्याची?
अरे कुठून का, शेरीच्या लेंड्या गिंड्या कुटकाट करायचा, सीताफळाचा चरोट्याचा पाला गेला देवाचा देवा गोळ्या बनवून देवाचा विकून.
असं म्हणून ते हात जोडीत गेले होते नाही तुम्ही? हा,
आता कुठे हबदुळ्या राहिल्या का? पुरे संडास बांधून दिलं सरकारनं.
बरं बरं बरं.
घरी जाऊ का आता?
आता तू उनतान होते, जा घरी जा, फालतू त्रास होते.
कायची भाजी बनवू तर?
ते रोजही नाही का भुगल्या मासळ्याची कढी बनवतात ना, सकाळी बहुत त्रास होते.
मग का बनवू?
काही बनव.
पोपटीचा आरण?
नाही, नाही. तो बहुत बेकार होते.
बरं, मुऱ्याचा? मग काय आंबाडीचा भुरक्याचा बनवू?
अंडे बनव, अंडे.
अंडे बनवू? कुठचे अंडे बनवू?
अहो, त्या का घरी अंडे नसत का?
घरी कोंबड्या तरी आहेत का?
कोंबड्या नसत?
मग नुसत्या बकऱ्यानं बकऱ्या पोसल्या.
तर त्याचे अंडे बनव.
माझे मा, तुमची मायच पाहिली असेल भाजी बनवताना. बनवतो मी काहीतरी.
जा लवकर.
हा, टोमॅटोचा पाला.
हो.
का झाला?
कुठे?
घरी.
घरी चाललीस?
हो.
हे अशी?
हो.
बापरे, हे अशी जर घरी जावायला लागलीस ना का?